फक्त तीन साहित्य वापरून एकदम मऊ आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी मैद्याची बर्फी आज मी बनवलेली आहे. यामध्ये कोणतीही मिल्क पावडर वापरलेली नाही किंवा दूध वापरलेलं नाही, खवासुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा अगदी मऊसूत ही बर्फी तयार झालेली आहे. अगदी कमीत कमी साहित्यात ही बर्फी बनवून तयार होते. बर्फी बनवण्यासाठी इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी साखर घेणार आहे. बर्फीसाठी लागणारे हे तीनच महत्त्वाचे पदार्थ आहेत. एकाच वाटीने मैदा, तूप आणि साखर मी मोजून घेतलेली आहे. याच वाटीने दीड वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी साखर घेणार आहे. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, घातले तरी चालतील, नाही घातले तरीसुद्धा चालतील. फ्लेवर चांगला येण्यासाठी त्यामध्ये मी वेलची घालणार आहे. हे साहित्य घेताना एकाच वाटीने व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे, त्यामुळे पाऊण वाटी साखर, अर्धी वाटी तूप आणि दीड वाटी मैदा यासाठी पुरेसा होतो. बर्फी बनवण्यासाठी गॅसवरती मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, पॅन जास्त गरम होऊ द्यायचा नाही. त्यानंतर आपण घेतलेलं अर्धी वाटी तूप त्यावरती घालून घ्यायचं आहे. घरी बनवलेलं अगदी देशी असं रवाळ तूप असेल तर बर्फीला खूप छान चव येते. तूप थोडंसं मेल्ट झालं की त्यामध्ये आपण मोजून घेतलेलं दीड वाटी मैदा त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मैदा तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची, नाहीतर मैदा हा करपला जाईल. बर्फी बनवत असताना मैदा एकसारखा चमच्याने हलवत राहायचा आहे, कारण सगळ्या बाजूने तो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण बेसनचा लाडू बनवतो त्यावेळेला बेसन भाजतो, तसाच इथे मैदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवरती खमंग असा हा मैदा भाजून घ्यायचा आहे. हा मैदा भाजत असताना पेशन्सची खूप गरज आहे, कारण मैदा व्यवस्थित भाजण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं सहज लागतात. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, अगदी मंद गॅसवरतीच हा मैदा दहा मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मैद्याची बर्फी वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा बनवली जाते. त्यामध्ये साखरेचा पाक करून त्यामध्ये मैदा भाजून घातला जातो, परंतु ती बर्फी थोडीशी कडक बनली जाईल. अशा पद्धतीने बनवलेली बर्फी जी आहे ती अगदी जिभेवर ठेवता क्षणी विरघळते आणि खायलासुद्धा खूप खमंग लागते. त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवून अगदी मंद गॅसवरती दहा मिनिटं हा मैदा पण भाजून घेऊयात. लाकडी चमच्याने व्यवस्थित मैदा खालीवर होत नव्हता, त्यामुळे मी स्टीलचा चमचा घेतलेला आहे. स्टीलच्या चमच्याने सगळा मैदा व्यवस्थित हलला जातोय, त्यामुळे मी इथे स्टीलचा चमचा वापरलेला आहे. नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये शक्यतो स्टीलचा चमचा वापरला जात नाही, परंतु भाजला जाणारा पदार्थ व्यवस्थित हललासुद्धा पाहिजे, त्यामुळे इथे मी स्टीलच्या चमच्याचा वापर केला आहे.
पाच मिनटं झाल्यानंतर थोडासा रंग याचा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून तीन ते चार मिनटं हा मैदा मी असाच भाजून घेणार आहे. मैदा भाजत असताना एकसारखं हलवत राहणं खरंच गरजेचं आहे. दहा मिनिटांनंतर मैद्याचा रंग थोडासा चेंज झालेला आहे. आत्ता जरी हा डार्क दिसत असेल तरी साखर मिक्स केल्यानंतर त्याचा रंग पांढरा होतो. मैदा भाजल्यानंतर खमंग असा त्याचा वास सुटलेला असतो. त्यावेळेला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा मैदा थंड करायला ठेवून द्यायचा आहे. सत्तर ते ऐंशी टक्के मैदा थंड झाला की त्याच्यामध्ये आपण बारीक केलेली साखर मिक्स करणार आहे. मैदा गरम असतानाच यामध्ये अजिबात साखर मिक्स करायची नाही, नाहीतर बनलेली बर्फी एकदम कडक होते. तर दहा मिनटं झालेली आहेत, मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हा मैदा असाच मी थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. मैदा थंड होतोय तोपर्यंत साखर बारीक करून घेते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे पाऊण वाटी साखर मी घेतलेली आहे, तर ती मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे. साखरेची एकदम बारीक पिठी तयार व्हायला पाहिजे, रवाळपणा किंवा अख्खी साखर त्यामध्ये अजिबात राहायला नको. एकदम बारीक अशी साखरेची पिठी मी तयार करून घेतलेली आहे. मैद्याचं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे, त्यामध्ये अगोदर मी थोडी साखर घालून मिक्स करून घेते. एकाच वेळेला सगळी साखर घातली तर ती व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळे थोडी थोडी करून ती साखर मैद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. साखर मिक्स करताना अगदी हलका गरम मैदा असायला पाहिजे, तर व्यवस्थित मिक्स होईल. जास्त गरम अजिबात नको, एकदम हलका गरम मैद्याचं टेम्परेचर असायला हवं, त्यामुळे साखर व्यवस्थित मैद्यामध्ये मुरली जाईल. अगदी पाव चमचा इलायची बारीक करून घातलेली आहे, त्यामुळे फ्लेवर खूप छान येईल. आता संपूर्ण साखर मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी मैदा आणि साखर एकदम एकजीव व्हायला पाहिजे, त्यामुळे बर्फीची चव अगदी एकसारखी आणि खमंग येईल. साखर मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे. इथे तुम्ही केक टीन वापरला तरीसुद्धा चालेल किंवा टिफिनचा जो चौकोनी डबा असतो तो सुद्धा चालेल. भांडं कोणतंही घ्या, त्याला खाली तळाला तूप लावून घ्यायला विसरायचं नाही किंवा मग बटर पेपर टाकून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित बर्फी बाहेर निघेल. जितकं बसल तितकं मिश्रण मी या प्लेटमध्ये घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित प्रेस करून एकसारखं पसरवून घेणार आहे. सगळ्या बाजूनी हलक्या हाताने प्रेस करून ही बर्फी सेट करून घ्यायची आहे.
व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर त्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्सचे तुकडे मी घालून घेणार आहे, त्यामुळे बर्फी दिसायलासुद्धा खूप छान दिसेल. ड्रायफ्रूटचे तुकडे त्या मिश्रणामध्ये व्यवस्थित वाटीने हलकं प्रेस करून सेट करून घ्यायचं आहे. बर्फी सेट होण्यासाठी अर्धा तास तरी रूम टेम्परेचरवरती ही प्लेट ठेवून देणार आहे, त्यामुळे बर्फी व्यवस्थित सेट होईल. तुम्हाला जर लगेच हिला डिमोल्ड करायचं असेल तर दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा बर्फी व्यवस्थित निघते, परंतु रूम टेम्परेचरवरती ठेवलेली बर्फी अगदी मऊसूत आणि तोंडात विरघळणारी होते. अर्धा तास रूम टेम्परेचरवरती ही बर्फी सेट करून घेतल्यानंतर मी कट करून घेणार आहे. अगदी सहज आणि हलक्या हाताने ही बर्फी कट होते. अगदी हव्या त्या आकारामध्ये अगदी छोटी किंवा मोठी बर्फी तुम्ही कट करून घेऊ शकता. खूप छान आणि व्यवस्थित ही बर्फी निघली जाते. फक्त तीन साहित्यामध्येच ही बर्फी बनवलेली आहे. यामध्ये कोणताही खवा वापरलेला नाही किंवा मिल्क पावडरसुद्धा वापरलेली नाही, तरीसुद्धा अगदी मऊसूत आणि तोंडात टाकता क्षणी विरघळणारी ही बर्फी तयार झालेली आहे. ही बर्फी मी दुसऱ्या प्लेटवरती काढून घेणार आहे. तर बघू शकता अगदी सहज ही बर्फी डिमोल्ट होते आणि एकदम मऊसूतसुद्धा होते. उरलेलं मिश्रण मी एका प्लेटमध्ये घातलं होतं, त्यावरती ड्रायफ्रूट्स घातले नव्हते. तर बघू शकता मी एक बर्फी मोडून दाखवते, किती सहज ही मोडली जाते. कारण बर्फी सेट तर व्यवस्थित होते परंतु एकदम सॉफ्ट अशी होते. तुम्ही कितीही लहान किंवा कितीही मोठा थर दिलात तर बर्फी अगदी व्यवस्थितच सेट होईल. मी दोन आकारामध्ये ही बर्फी सेट करून घेतली आहे. जो हा मोठा आकार आहे आणि बिना फ्रूटचा छोटा लेअर घालून ही बर्फी सेट केली आहे. अगदी कमीत कमी साहित्यातील ही मैद्याची बर्फी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.